चार्ट आहे, तू गोल गोल फिरते. तू बसते इथे बस. बरोबर पकडून राहा. नाही, काय नको करू, पकडून राहा. मम्मा गेलं गेलं.
माझा माझी मम्मी तिथे फक्त.
आबा, आबा घरी आहेत का? आबा कुठे आहेत? आबा बोलतो ना. आबा कुठे आहेत? घरी आहे. अरे, तो घेऊन काय नाही आली त्यांना? हम्म?
ए, तुझा ड्रेस छान आहे, मला देती ड्रेस, फ्रॉक आपण.
या आहेत तेजू आणि पल्लवी, ईट विथ पल्लवी असं त्यांचं चॅनल आहे. फूड ब्लॉगर आहेत या पुण्याच्या. मस्त असतात यांचे पण व्हिडिओ. या दोघी होत्या, यांना पण इन्व्हाइट केलेलं होतं तिथे. तर इतकी मज्जा करत होतो ना आम्ही इथे की खूपच मस्त आणि एकदम छान होतं हॉटेल खूप. म्हणजे प्रेमायसेस खूप मोठा होता. जिकडे तिकडे क्राऊड होतं. सगळे इन्फ्लुएन्सर, मोठमोठे इन्फ्लुएन्सर होते इथे. मोस्टली लोकांना तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तुमचे फेवरेट पण असेल याच्यामध्ये. आणि सर्वात मेन की यांना तुम्ही ओळखत असाल ना, हे कोण आहेत तर. आणि माहिराणी, मी आणि माहिरांच्या बाबांनी, आम्ही तिघांनी पण खूप एन्जॉय केलं हा इव्हेंट, ही सेरेमनी खूप खूप छान होतं. गोल्डन मोमेंट होता आमच्यासाठी. माहिराने ही अवॉर्ड घेतला 2.5 वर्षाच्या वयामध्ये. खूप प्राऊड फील होत होतं आम्हाला. आणि हा होता तो हॉल जिथे हे सगळं सेलिब्रेशन सुरू होतं आणि काही काही ॲक्टिव्हिटीज होत्या, त्या पण खूप छान होत्या. हे अँकर होते तिथले, खूप मस्त होते, छान आवाज होता, एकदम छान प्रेझेंटेशन होतं त्यांचं. मस्त अशी साथ दिलेली होती माहिराने. बघितलं ना, किती छान वाजवते माहिरा. खूप शांतपणे ऐकून नीट वाजवलं तिने. आणि हे आहेत अमितेश कुमार सर, जे पुण्याचे पोलीस कमिशनर आहेत. आणि फूड तर भरपूर काही होतं, त्यामध्ये माहिराने चूज केली फक्त आईस्क्रीम.
जी तिला फक्त आईस्क्रीम खायची होती आणि भरपूर काही होतं. आम्ही पण जेवलो. छान मस्त होतं फूड आणि सगळे इन्फ्लुएन्सर होते. सगळ्यांचं जेवण सुरू होतं, कोणाचे फोटोज, व्हिडिओज हे सगळं सुरू होतं. आणि इथे उर्मिला निंबाळकर जे आहेत, सगळेजण मोस्टली त्यांना ओळखत असेल, त्या पण होत्या. आणखी त्यानंतर हे पण होते, भरपूर लोक होते. अक्षय अठारे, अठारे I think त्यांचं सरनेम आहे, ते होते. आणखी परत जयश्री राठोड, ज्यांचे पण कॉमेडी व्हिडिओ असतात छान मराठीमध्ये, त्या पण होत्या. भरपूरसे इन्फ्लुएन्सर होते मोठमोठे. त्यामध्ये आपलं हे गोड पिल्लू पण होतं, जे महाराष्ट्रामध्ये सिलेक्ट झालेलं होतं ॲज अ एंटरटेनमेंटमध्ये. आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे झालेलं आहे. इतकं प्रेम आणि इतके आशीर्वाद दिले तुम्ही माहिराला की इतक्या वर्षभराच्या प्रेमामध्ये आपण इथे पोचलो आणि असेच पुढे पण अवॉर्ड घेऊ आणि खूप मेहनत करू आणि खूप छान छान व्हिडिओ बनवेल मी. यासाठी thank you, thank you, thank you so much. आणि नेक्स्ट डेला आम्ही गेलेलो होतो शनिवारवाडा येथे. ऊन होतं थोडंसं आणि माहिराला बरं पण वाटत नव्हतं, त्यामुळे आम्ही जास्त काही फिरलो नाही. फक्त थोडंसं तिला दाखवलं आणि आम्ही थोडा वेळ बसलो आणि काही तिला फिरण्याचं मन नव्हतं. खूप चिडचिड करत होती. ॲक्च्युली तिची झोप झालेली नव्हती, म्हणून तिला कुठेच जायचं नव्हतं. घरी चल, घरी चल असं सुरू होतं तिचं. मग यानंतर गेलो आम्ही दगडूशेठ हलवाई मंदिरमध्ये. तिथे छान दर्शन घेतलं. भरपूर गर्दी होती. गुरुवार दिवस होता, गर्दी प्रचंड होती. नंतर गेलो होतो तुळशीबागमध्ये, दोन तीन काही सामान घेतले आणि त्यानंतर मग आम्ही हॉटेलवर आलो आणि रात्रीची ट्रेन होती, तर जेवण केलं आणि निघालो. असे होते आमचे 2 दिवस पुण्याचे, मस्त होते. चला, भेटू पुढच्या.